त्या दिवशी सिग्नलवरती उभी होते आणि एक माणूस अचानक रस्त्याच्या मध्ये आला आणि तो ओरडत होता की माझं ना कोणी ऐकूनच घेत नाहीये. जनरली सगळेजण हसायला लागले, एकमेकांकडे बघायला लागले, नक्की काहीतरी डोक्यात फरक पडलाय आणि हा माणूस असंच काहीतरी बोलतोय असं त्यांच्या डोक्यात होतं. मी सिग्नलच्या पुढे गेले आणि थोडं थांबून मागे वळून पाहिलं तर हा माणूस त्याच पेसमध्ये बोलत होता की माझं ना कोणी ऐकून घेत नाहीये. तिथून थोडीशी पुढे आले आणि मग डोक्यात विचार सुरू झाले की माझं कोणीही ऐकून घेत नाहीये, ऐकून घ्यायला हवंय कोणीतरी. ही जी अप-, अपेक्षा आहे, ही जी अवाजवी आपली अपेक्षा आपल्याला वाटते ती अवाजवी नसून वाजवी अपेक्षा आहे. कोणीतरी ऐकून घेणं ह्याच्यासाठी खूप वेगवेगळ्या गोष्टी असतात. मनात सतत काही ना काही चाललेलं असतं, म्हणजे सकाळ उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत असंख्य विचार असतात. इनफॅक्ट झोपताना सुद्धा त्या विचारांनीच आपण कधीतरी कुठेतरी झोपी गेलेलो असतो. मग ह्या सगळ्यामध्ये महत्वाची जी भूमिका ठरते ती रक्षणाची. ते रक्षण म्हणजे मानसिक स्वास्थ्याचं रक्षण. माझ्या मनात जे चाललं आहे ते मला कोणाला तरी सांगायचं आहे आणि ते कोणीतरी ऐकून घ्यावं, ही जी भावना आहे याला आपण मानसिक रक्षण म्हणू शकतो. मग मानसिक रक्षण स्वतःचं करायचं की दुसऱ्याचं करायचं हा तर एक प्रश्न आपल्या डोक्यात येणारच. पण एक माणूस म्हणून मी समोरच्याचं किती ऐकून घेतोय किंवा समोरच्याला अ, त्या पद्धतीने कशा पद्धतीने साथ देतो आहे, त्याच्या अ, मनातल्या सगळ्या भावना समजून घेतोय, त्याचं निराकरण आपण कुठे करतोय का, या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याला करणं तितकंच आवश्यक आहे. आणि मग ही छोटीशी संकल्पना जी कधी कोणाच्या लक्षात पण येत नाही. बऱ्याचदा आपण अ, समाजामध्ये अशी माणसं बघतो की जी आधी खूप बोलत असतात, बोलतात बोलतात, आपण म्हणतो बाप रे किती बडबडा आहे हा माणूस किंवा किती बडबडी व्यक्ती आहे ही. आणि मग हे जेव्हा आपल्याला असं वाटतं आणि थोडा दिवसानंतर एक साधारणतः दोन चार महिन्यानंतर आपण बघतो की ती व्यक्ती शांत असते, कारण त्या व्यक्तीच्या मनात ती भावना तयार झालेली असते की माझं कोणीही ऐकून घेत नाही किंवा माझ्या कुठल्याही मतांना कोणीही किंमत देत नाही. सो या पद्धतीने आपण मानसिक रक्षण म्हणून काय करू शकतो याबद्दल आपण चर्चा करूया. मग मानसिक रक्षण स्वतःचं आणि दुसऱ्याचं कसं करता येईल? एकदम थोडा विचार आहे. कधीतरी कोणीतरी आपल्याकडे येतं आणि सांगतं, ऐक ना मी काय सांगतोय. घरात पण असं असतं की घरी कोणीतरी आपल्याला काहीतरी सांगतंय आणि आपण आपल्या फोनमध्ये स्क्रोल करत असतो किंवा आपण काहीतरी कामात असतो किंवा आपल्या कानात इयरफोन्स असतात. तसं न करता एक छोटंसं जर पाऊल आपण उचललं की समोरचा जो सांगतोय ते जर आपण ऐकून घेतलं आणि त्याच्यावर जर छोटीशी रिॲक्शन दिली तर त्या समोरच्याला समाधान वाटतं की माझं कोणीतरी ऐकून घेतलंय. जेव्हा कोणी ऐकून घेत नाही तेव्हा त्या व्यक्तीच्या मनात ती भावना साठत जाते आणि मग ती व्यक्ती शांत राहायला लागते. आणि व्यक्ती जेव्हा शांत राहते, नेहमीच्या स्वभावापेक्षा त्या व्यक्तीच्या वागण्यात जर बदल व्हायला लागले तर हे छोटे छोटे बदल त्या व्यक्तीला पुढे अडचणीचे ठरतात. मग सगळ्याच गोष्टी, मग मानसिक स्वास्थ्य, एकटेपणा, चिडचिडेपणा, उदासीनता या सगळ्या सगळ्या गोष्टी येतात. या सगळ्या गोष्टींपर्यंत जर कोणी पोहोचू नये आणि आपण सध्या तर फक्त एक हळहळ व्यक्त करतो की अरे अरे आत्महत्या केली, माझ्याशी बोलायला हवं होतं. पण माझ्याशी बोलायला हवं होतं हे वाक्य उच्चारण्यापूर्वी आपण कधीच विचार करत नाही की जर कोणी आपल्याशी बोलायला आलं तर तितकं ऐकण्यापत आपल्याकडे वेळ असतो का? तेवढे ऐकण्यापत आपल्याकडे सातत्य असतं का? तेवढी संयम संयमीपणाची भावना आपल्याकडे असते का? हा जेव्हा आपल्या डोक्यात विचार येईल ना, त्याच वेळेला आपण हे वाक्य जबाबदारपणे म्हणू शकतो की अरे मला सांगायला हवं होतं किंवा अगं तिने मला सांगायला हवं होतं. आणि कोणाचं तरी ऐकून घेणं ही इतकी महत्वाची गोष्ट आहे की ही सगळ्यात मोठी जबाबदारी आहे आपण एखाद्याचं मानसिक रक्षण करतो याची. आपण कोणाचं तरी ऐकून घ्यायला पाहिजे. मग या कोणीमध्ये कोण येतं बरं? फक्त पुरुषच येतो का? फक्त स्त्रीच येते का? बऱ्याचदा असं म्हटलं जातं की स्त्रीचं ऐकून कोणीच घेत नाही, पण ती जी कंडिशन आहे किंवा ती जी बाब आहे ती फक्त स्त्रियांच्याच बाबतीत नाहीये. ऐकून घ्यायला पाहिजे तर ते सगळ्यांचंच ऐकून घ्यायला पाहिजे. मग ते एखादं लहान मूल असेल, एखादं वयात आलेलं मूल असेल, एखादी स्त्री असेल, एखादा पुरुष असेल किंवा एखादे म्हातारे व्यक्ती असेल, कोणाचंही, अगदी कोणाचंही. बरं, इथे जेंडर बायस पाहिजे का स्त्री आणि पुरुष असं नाही. एक माणूस म्हणून आपण सगळ्यांचंच ऐकून घेऊ शकतो. तुम्ही जर आजूबाजूचे पाळीव प्राणी बघितले असतील तर एखादा पाळीव प्राणी तुम्हाला बघून तुम्ही घरात येतात आणि घरी आल्यानंतर तो पाळीव प्राणी तुमच्या जवळ येतो. त्या पाळीव प्राण्याला सुद्धा भूक असते की तुम्ही त्याच्याकडे बघावं, तुम्ही त्याचं काहीतरी ऐकून घ्यावं. बरेच पाळीव प्राण्यांचे पालक असे त्यांचे प्रसंग सांगतात की आमच्या टॉमीला ना किंवा आमच्या मनीला ना मी कोणाशी बोललेलं चालतच नाही. तर ते प्राण्यांचं सुद्धा अगदी नैसर्गिक वर्तन आहे, ते माणसांचं का नसावं बरं? म्हणजे स्त्री म्हणूनच ऐकून घ्यायला पाहिजे असंही नाही, पुरुष म्हणून ऐकून घ्यायला पाहिजे असंही नाही, पण सगळ्यांचंच आपण ऐकून घ्यायला पाहिजे. मी मगाशी बोलताना म्हणाले की सिग्नलवरचा एक माणूस, तर तो एक माणूस म्हणूनच होता माझ्यासाठी आणि त्या माणसाचं म्हणजे पर्टिक्युलर त्या पुरुषाचं कुणी ऐकून घेत नाही ही भावना त्याच्या आतमध्ये साठत होती. बऱ्याचदा आपण मुलांना सांगतो की तू रडतोयस ना, मुलीसारखा का रडतोस? म्हणजे तिथे आपण ती भावना त्याच्यामध्ये आणतो की तुला बिलकुल रडण्याचा हक्क नाहीये. पण आजही समाजामध्ये आपण असे अनेक पुरुष बघतो, एक मित्र म्हणून बघतो किंवा एक बाप म्हणून बघतो, तर जबाबदाऱ्या खूप असतात. जसं स्त्रियांकडे जबाबदाऱ्या असतात तसं पुरुषांकडे पण असतात. एका रिसर्चनुसार असं म्हणतात की बायकांची जी बोलण्याची क्षमता असते, बायका दिवसभरात वीस हजार शब्द बोलू शकतात आणि पुरुष दहाच हजार शब्द बोलतात. बायकांचा दररोज वीस हजार शब्द बोलण्याचा कोटा अगदी सहज पूर्ण होतो, पण पुरुषांच्या बाबतीत तसं होत नाही, कारण ते तेवढ्याला तेवढंच बोलतात. मग कुठलाही असू देत, मग त्याच्या कामाचं स्वरूप वेगळं असेल, मीटिंग्ज असतील, काही असेल, पण आपण जेव्हा बोलतो तर तेव्हा म्हणतात ना बायकांना की किती पसारा मांडतेस, थोडक्यात तुझं काय ते म्हणणं ऐक. पण बायकांची ती नॅचरलीच भूक म्हणू शकतो की माझं कोणीतरी ऐकून घ्यायला पाहिजे.
आणि मग हेच, मग त्या वृद्ध बायका असतील, लहान मुली असतील, एखादं लहान मूल पण त्याच अ, याच्यामध्ये असतं. जेव्हा तुम्ही एखाद्या लहान अ, मुलाकडे लक्ष देत नाही, छोटं बाळ असेल, तर त्याला जेव्हा त्याचा त्याच्याकडे अटेन्शन कॅरी करायचं असतं तेव्हा तो रडतो. आणि ते मूल जेव्हा रडतं तेव्हा आपल्याला लक्षात येतं की नाही, आता त्या मुलाकडे जाण्याची गरज आहे. आणि अगदी शांतपणे घेतलं त्या मुलाला की त्या मुलाचं जे काही रडणं असतं ते अगदी पुढच्या दोन तीन सेकंदामध्ये शांत होतं. त्यांना ती आधाराची गरज मिळते, त्यांचं एक प्रकारचं रक्षण होतं. या पद्धतीने आपण ती भावना समजून घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर अजून एक जो मुद्दा महत्वाचा मी मगाशी म्हणत होते की माझं कोणीतरी ऐकून घेतलं पाहिजे ही भावना. मग ते एखादा अधिकारी असू देत, एखादा शिपाई असू देत, तुम्ही जर दररोज असं काही निरीक्षण केलं असेल, तुम्ही तुमच्या कार्यालयात जर काम करताय आणि कार्यालयातून जाताना तुम्ही तुमच्या खाली ऑफिसच्या खाली असणाऱ्या दादांशी फक्त नमस्ते दादा, चला काका येतो येते असं जरी म्हणालात ना तरी त्यांना खूप छान वाटतं. त्याच्यानंतर तुमच्याबद्दलचे जे त्यांचे व्ह्यूज आहेत ते बदलतात. कधीतरी त्यांना असं वाटतं की माझ्या घरात काय होतंय ना ते सांगावं. याबद्दल पण एक छोटासा प्रसंग सांगेल की एकदा मी माझ्या ऑफिसमधनं खाली उतरत होते आणि आमचे ड्रायव्हर काका आहेत त्यांनी हेअर डाय केलं होतं. आणि मी त्यांना म्हटलं, काका आज फार तरुण दिसताय हो तुम्ही. तर ते काकांना इतकं छान वाटलं, काकांनी अगदी त्यांच्या घरच्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. का तर त्यांना ते माझ्याशी बोलताना सुरक्षित वाटलं, सेफ वाटलं. आणि ही जी भावना तयार झाली ती अजूनपर्यंत तयार झाली. म्हणजे आज पण जर जाताना मी त्यांना हाय हॅलो केलं नाही तर ते मला विचारतात मेसेज करून, मॅडम आज काही बिघडलं होतं का, आज काही बिनसलं होतं का? पण तो जो बॉन्ड तयार झाला तो फक्त त्या एका कन्व्हर्सेशनमुळे, एका कम्युनिकेशनमुळे तयार झाला. आणि असे अनेक कन्व्हर्सेशन जर आपण तयार करत गेलो तर तुमच्याशी बोलायला येताना कुणाला भीती वाटणार नाही आणि त्यांच्या मनामध्ये ती एक भूमिका किंवा ते जे तुमचं एक स्थान आहे, म्हणजे मी असं बिलकुल म्हणणार नाही की दुसऱ्याच्या मनात स्थान मिळवण्यासाठी तुम्ही ए करा, बी करा, झेड करा, असं मी बिलकुल सुचवणार नाही, कदाचित तो माझा अधिकार पण नाही. पण जर आपण कोणाचं तरी ऐकून घेतोय आणि जर आपल्या ऐकून घेण्यामुळे जर समोरच्याला सुरक्षित वाटतंय, समोरच्याला असं वाटतंय की नाही माझं ऐकून घेणारा कोणीतरी आहे, तर ही भावना खरंच तितकीच महत्वाची आहे. आणि मग अ, माझं ऐकून घेतल्यानंतर तो जो एक थोडासा जो कालावधी असतो तर त्या कालावधीमध्ये त्या व्यक्तीच्या डोक्यात आलेले सगळे जे काही संप्रेरक असतात, ज्याला आपण शास्त्रीय भाषेत म्हणायचं तर ते जे काही वेगवेगळ्या गोष्टी, डोपामाइन, ऑक्सिटोसिन, हे सगळे जे काही मेंदूमध्ये हे असतात ते सायंटिफिक भाषेत नाही पण एक सरळ साध्या भाषेत की छान वाटतंय, बोलल्यावर मोकळं वाटतंय, तर बोलल्यावर मोकळं वाटतंय ही जी भावना आहे ती खरंच मानसिक रक्षणाच्या दृष्टीने तितकीच महत्वाची आहे. बघा, जमलं तर आपण सुरुवात करूयात, समोरचा जो सांगतोय ते ऐकून घेऊयात, एवढंच.